नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत प्रेयसीसाठी नवऱ्याने केला बायकोचा खून. ही घटना मध्य प्रदेशातील असून शुभम चौधरी याचा विवाह दोन हजार वीसमध्ये रेश्मा हिच्यासोबत झाला होता. रेश्मा आणि शुभम यांनीही एकमेकाला पसंती दर्शवली होती. विवाहानंतर त्या दोघांचा संसारही सुखात सुरू होता. सारे काही सुरळीत चालू होते. रेश्मा नव्या संसारात रमली होती. दिवसामागून दिवस जात होते तशी संसाराची रंगतही वाढत होती. या दाम्पत्याला एक मुलगीही झाली. मुलीच्या जन्मानंतर रेश्मा ही सासरी परतली तेव्हा सारेच चित्र बदलले होते. जवळपास वर्षभर त्या पती-पत्नीमध्ये शरीरसंबंध आले नव्हते. तसेच मुलगी लहान असल्याने आताही रेश्मा ही मुलीच्या संगोपनातच अडकून पडली होती. त्याच दरम्यान तिच्या संसारात एक विघ्न आले. ती होती मोनिका. मोनिका ही शुभमची मैत्रीण असली तरी तिचा रेश्माच्या संसारातील हस्तक्षेप वाढला होता. रेश्माने कसे वागावे, कसे राहावे याचा सल्ला मोनिका तिला देऊ लागली होती. सुरुवातीला रेश्माने तिच्याकडे फारसे लक्ष दिले नाही. नंतर मात्र तिला मोनिकाला हस्तक मोनिकाचा हस्तक्षेप खटकू लागला. माझ्या संसारात बोलणारी ही कोण, हा साधा प्रश्न होता. तोच प्रश्न रेश्मा आता शुभमला विचारू लागली होती. पण शुभम रेश्माला न जुमानता मोनिका सांगेल तसे वागत होता. मोनिकाशिवाय त्याचे पानही हलत नव्हते. मोनिका ही नेहमी घरी येत होती. शुभम हा तिच्यासोबत तासनतास बेडरूममध्ये गप्पा मारत बसत असे. ते दोघेही बेडरूमचा दरवाजा बंद करतात हे रेश्माला राग आणणारे होते. त्यामुळे तिचा विरोध वाढला होता आणि पती-पत्नीत वाद सुरू झाला होता. किरकोळ कारणातून शुभम हा रेश्माला बोलू लागला. तिला शिवीगाळ करू लागला. काही वेळा तिच्यावर हातही उचलू लागला. तिला राग येतो हे माहीत असूनही शुभम हा मोनिकाशी गप्पा मारत होता. शुभमने मोनिकाचा नाद सोडावा यासाठी त्याची बायको रेश्मा ही प्रयत्न करत होती. तिने हा प्रकार आपल्या माहेरी तसेच सासरच्या लोकांनाही सांगितला. पण शुभमसमोर कोणाचेही काही चालत नव्हते.
रेश्मा ही शुभमच्या जास्त पाळतीवर राहू लागली होती. तसा शुभम हा वैतागून गेला होता. तर तिकडे मोनिका ही शुभमला म्हणत असे की तू तुझ्या बायकोकडे जा, तुझा संसार बघ, माझ्याकडे येऊ नको, असे म्हणून ती त्याला टाळू लागली होती. त्यामुळे शुभम हा अस्वस्थ झाला होता. त्याला आपल्या बायकोपेक्षा आपली प्रेयसी मोनिका हवी होती. त्यामुळे त्याने रेश्माला बाजूला करण्याचा निर्णय घेतला. पण रेश्मा ही लग्न करून घरी आली होती. ती तशी जाणार नाही याची शुभमला कल्पना होती. पण तिला जर बाजूला करायचे या विचाराने त्याला त्याने एक प्लॅन आखला. तिचा कायमचा आवाज बंद करायचा असे शुभमने ठरवले. पण या गुन्ह्यात आपण अडकायचे नाही यासाठी त्याने पक्के नियोजन केले होते. या कटामध्ये त्याने त्याच्या तीन मित्रांनाही सामील करून घेतले. चार मे दोन हजार चोवीस रोजी शुभम हा आपल्या बायकोसह सासरी जाण्याच्या बहाण्याने घरातून बाहेर पडला. शुभम व त्याची बायको रेश्मा चौधरी आणि दीड वर्षाच्या मुलीसह ते बेलोरा कारमधून मदर तेरेसा नगर येथील सासरच्या घरी जात होते. मात्र वाटेत एका ठिकाणी दरोडेखोरांनी त्यांना घेरून शुभमची पत्नी रेश्माची हत्या केली. दरोड्यामुळे घाबरलेल्या शुभमने रेश्माला तशाच अवस्थेत घेऊन घटनास्थळापासून वीस किलोमीटर अंतरावर असलेले आपले सासर गाठले. सासरकडील लोकांच्या मदतीने तिला रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी रेश्माला मृत घोषित केले. तेव्हा शुभम तिच्या जखमावर मलमपट्टी करत होता. दरोडेखोरांनी रेश्माचा गळा आवळून खून केल्याचे शुभमने सर्वांना सांगितले. शुभमने दरोडेखोराचा विरोध केला असता त्याच्या डोक्यावरही दरोडेखोराने दगडाने वार करण्यात आले. त्यामुळे तो बेशुद्ध झाला. त्यानंतर दरोडेच्या वेळी त्यांच्या कारवरही हल्लेखोरांनी हल्ला करून गाडीच्या काचा फोडल्या होत्या असेही त्याने सांगितले. या घटनेने एकच खळबळ उडाली होती. शुभमकडून सारी माहिती घेऊन पोलिसांनी तपास सुरू केला तेव्हा एक धागा पोलिसांना सापडत गेला. घटनास्थळाच्या आजूबाजूच्या संपूर्ण निवासी भाग आहे. तेथील शंभर घरामध्ये पोलिसांनी चौकशी केली. तेथे राहणाऱ्या नागरिकांना अशा प्रकारच्या लुटमारीच्या घटनाबाबत विचारणा केली. मात्र सर्व प्रयत्न करूनही पोलिसांना असा कोणता प्रकार तेथे सापडला नाही. त्या ठिकाणी लुटमार होताना पाहणारा एकही माणूस तेथे सापडला नाही. त्यानंतर पोलिसांनी तेथील C C T V footage बघितले. त्यावेळीही एकही संशयित दरोडेखोर येताना सी सी टी व्हीमध्ये दिसला नाही.
त्यामुळे पोलिसांना वेगळाच संशय येऊ लागला होता. त्यामुळे पोलिसांनी गुप्तपणे शुभमच्या मोबाईलचा सी डी आर म्हणजेच कॉल डिटेल्स रेकॉर्ड मिळवले. त्यानंतर बारेला भागातील त्याच्या घरापासून सासरच्या घरापर्यंतचा संपूर्ण मार्ग स्कॅन करण्यात आला. तेव्हा पोलिसांच्या लक्षात असे आले की त्याच्या मोबाईलचे लोकेशन त्याच्या घरापासून सासरच्या थेट मार्गावर नाही, तर ते शहराच्या वेगवेगळ्या भागात दिसत होते. आणखी विचित्र गोष्ट म्हणजे त्याच्या आणि त्याच्या पत्नीच्या मोबाईल फोनसोबत आणखीन तीन नंबरही प्रवास करताना दिसले. प्रश्न होता की हे उरलेले तीन फोन कोणाचे आहेत? पोलिसांनी या क्रमांकाची चौकशी केली असता ते क्रमांक शुभमचे तीन मित्र प्रल्हाद सिंग ठाकूर, शिबू चौधरी व अनुराग यांचे असल्याचे कळले. म्हणजेच दरोड्याच्या वेळी शुभमचे सोबती हे तिघेही उपस्थित होते. मात्र त्यांनी पोलिसांना या तिघांबद्दल काहीही सांगितले नव्हते. हे त्याच्यावर संशय वाढवणारे होते. पोलिसांनी शुभमची अनेक वेळा स्वतंत्रपणे चौकशी केली. प्रत्येक वेळी त्याने सांगितलेल्या दरोड्याच्या कथेत काही ना काही फरक पडल्याचे पोलिसांच्या लक्षात आले. पहिल्या वेळेस त्याने सांगितले की दरोडेखोरांनी त्याच्या पत्नीला लुटण्याचा प्रयत्न केला. तेव्हा त्याने तिने प्रय प्रतिकार केला असता दरोडेखोरांनी त्याच्या डोक्यावर दगडाने हल्ला केला. त्यामुळे सुमारे वीस मिनिट तो बेशुद्ध पडला. दुसऱ्या वेळेस त्याने सांगितले की दरोडेखोरांनी मारहाण करून पत्नीचे मंगळसूत्र, पर्स व मोबाईल हिसकावून नेले. तिसऱ्यांदा त्याने वेगळेच सांगितले. याचाच अर्थ शुभम हा खोटे बोलत होता. तसेच त्याच्या आणि त्याच्या मित्राच्या मोबाईल फोनचे लोकेशनबद्दल तो काही सांगू शकत नव्हता. घटनेच्या दोन दिवसानंतर अखेर पोलिसांनी शुभम व त्याच्या तीन मित्रांना पोलिसांनी ताब्यात घेतले. पोलिसांनी बेड्या ठोकताच चौघांचीही तोंडे उघडली. केवळ साठ हजार रुपये मिळणार या आशेने ते तिघे रेश्माचा खून करण्याच्या कटात सामील झाल्याचे पोलीस तपासामध्ये उघड झाले. शनिवारी शुभम हा आपल्या बायकोसोबत सासरी जाण्याच्या बहाण्याने निघाला. तेव्हा त्याने प्रथम तिला पथबाबा मंदिरात नेले. तेथे दर्शन घेतले आणि नंतर सासरच्या घरी जाण्यास निघाले. नियोजनानुसार शुभमचे तीन मित्र वाटेतच त्याची वाट पाहत होते. त्याने आपल्या मित्रांना कारमध्ये बसवले आणि ते सगळे रांझीला गेले. तेथे रेश्माला चिमुकलीसह कारमधून खाली उतरवले. काही कळण्याआधी शुभमने आणि त्याच्या मित्राने तिची गळा दाबून हत्या केली. त्यानंतर तिचा मृतदेह घेऊन ते पुढे निघाले.
वीस किलोमीटर अंतर कापल्यानंतर ते मधोतळ येथे पोहोचले. तेथे त्यांनी दरोड्याचा बनाव केला. शुभमच्या गाडीवर दगडफेक केली, तर कुणालाही संशय येऊ नये म्हणून शुभमच्या डोक्यात दगड मारून रक्तस्राव केला. पण या सगळ्या बनवाबनवीनंतरही पोलिसांनी खून प्रकरणाचा पर्दाफाश केला. प्रेयसीसाठी बायकोचा जीव घेणाऱ्या पतीला आणि त्याला साथ देणाऱ्या त्याच्या मित्रांना पोलिसांनी अटक केली असून पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसे दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी सात वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.